हाय फ्रेंड्स, माझं नाव आहे किंजल आणि आज मी काय खाल्लं? आज मी डोसा खाल्ला. हा. आणि डोसा कोणी आणलेला? नाही, डोसा कोणी आणलेला तुला? कोणी आणलेला सांग डोसा?
मम्मी.
मम्मी. मी कधी गेलते बाहेर तेव्हा? कोण गेलतं बाहेर आज?
केक खाया, बिस्किट खाया.
केक खाल्ला, बिस्किट खाल्ला आणि डोसा कोणी आणलेला?
चिप खाया.
चिप पण खाल्ला.
चिप खाया.
हा.
स्की खाया.
हा. आणि काय खाल्लं ग? आणि सोनून काय आणलं होतं? चिप आणलेलं का? चिप आणलं होतं? चिप नव्हतं आणलं, डोसा आणलेला.
डोसा.
हा, चीज मसाला डोसा. कसं?
मसाला.
डोसा. आणि ह्या टम्मीमध्ये काय गेलं? हं? टम्मीमध्ये डोसा गेला, डोसा. हं. हं. आता आमच्या किती वाजलेत? रात्रीचे 2 वाजलेत ते बघा. आणि आमच्या Kinju आता बॉल खेळते. चल खेळूया, चला चला चला. हां, चला चला खेळूया, चला चला चला. ऐ खेळा खेळा खेळा. हां, बॉल मार माझ्याकडं. टाक माझ्याकडे, टाक. ऐ शो. हां, मी या. हां, टाका.
मम्मी.
ए, टाका टाका टाका. अरे बापरे.
अरे बापरे.
ऐशा. चला तर आज मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आज मी 1.5 किलोचे तिळगुळचे लाडू बनवले आणि 1 किलोचे ड्रायफ्रूटचे लाडू बनवले, म्हणजे डिंकाचे लाडू बनवले. आणि ही रिपीट ऑर्डर आहे आपली, कारण की ज्यांना त्या कस्टमरला मी अगोदर तिळगुळचे लाडू आणि डिंकाचे लाडू दिले होते, त्यांना एवढे आवडले, एवढे आवडले ना, खूप आवडले. मग त्यांना ना खूप आवडले, मग त्यांनी रिपीट आपल्याला ऑर्डर दिली. तर किती बरं वाटतं ना असं रिपीट ऑर्डर आल्यावर. असं वाटतं आपण जे काय बनवतोय ना लोकांना आवडतंय ना, म्हणजे खूप बरं वाटतं ऐकून. हां हां, चला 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 चला.
मम्मी.
Kinju आता मला बाहेर वाढायला लागली बघा.
हां हां, चला चला चला. हां, बॉल खेळणार आहे. बरं खेळूया, चला खेळूया खेळूया. तर आज आमच्याकडे आहे चिकन बिर्याणी आणि रस्सा, चिकन रस्सा असा बेत आहे आज आमच्याकडे. तर काय झालं माहिती आहे का, काल आम्ही हॉटेलमध्ये जेवायला गेलेलो, पण ना ते हॉटेल बंद होतं, त्याच्यामुळे आमचा पचका झालेला आणि आम्हाला तर खूप इच्छा झाली ती खाण्याची. तर मग आज आम्ही ठरवलं की आज आम्ही घरातच चिकन बिर्याणी आणि रस्सा बनवणार. काय होतं की बरेच दिवस झालं नाही खाल्लं ना, खाऊसं वाटतं. आणि बरेच दिवस झाला आम्ही खूप बिझी पण होतो, कारण की आम्हाला ऑर्डर्स येत होते ना खूप लाडूसाठी. तर ते लाडू पण आम्हाला असे चांगले झालेत का बघायसाठी चाखायला लागायचे ना, चाकून बघायचं. मग ते गोड रोज खाऊन खूप असा कंटाळा आलेला, म्हणून म्हटलं आता काहीतरी असं तिखट झणझणीत असं बनवायचं आणि मस्तपैकी खायचं. तर बघा इथे सगळी तयारी चालू आहे, तुम्हाला मी दाखवते. तर इथे पाणी गरम करायला ठेवलं या आणि इथे बघा बिरिस्ता पण बनवून घेतला या. इथे सगळी तयारी करून घेतली. इकडे तांदूळ भिजत घातलेत आणि इथे बघा इथे मी मॅरिनेट करून ठेवले कालवणासाठी चिकन आणि हे जे चिकन आहे ते बिर्याणीसाठी. तर इथे बघा मोठे मोठे पीस बिर्याणीसाठी ठेवले आणि छोटे छोटे पीस मी रश्श्यासाठी ठेवलेत.
मोठे मोठे पीस.
तर अशी सगळी तयारी चालू आहे आमची. तर चला आता सोनू बनवते.
आणि किती वाजलेत बघ आधी, किती वेळ लागतो ते पण सांगूया.
किती आता 9 तर वाजले असतील बघ, कारण की मला वेळच झाला आणायलाच, कारण की मी बाहेर गेलेली ना, तर हे आणायचं होतं मला.
हे सगळं.
कुरिअरचे बॉक्सेस संपलं होतं, पिशव्या संपलेल्या, मग ते आणायसाठी मी मुलुंडला गेली होती. मग तिकडून यायलाच मला चांगले 6 वाजले आणि मी थोडा आराम केला आणि त्याच्यानंतर मी मग चिकन वगैरे आणायला मार्केटमध्ये गेले आणि तिकडून यायलाच मला 8 वाजल्या. मग सगळी तयारी करूस तर आता 9 वाजले बघा. आणि आता मग आम्ही बनवतोय दोघी. सोनू बनवेल चिकन बिर्याणी आणि मी बनवणार रस्सा आणि भाकऱ्या. आणि होईल आमचा 11 वाजूस तर मस्त मग आम्ही जेवणार.
आणि तेव्हाच जेवतो.
हां, आमचं टायमिंगच तेव्हा आहे, आम्ही 11 वाजता जेवतो. चला आता हां, वेळ लागतोच, कारण की Kinju पण असते, कारण की लहान बाळ आहे घरात 2 वर्षाचं, तिला बघायचं, तिला घेऊन सगळं करायचं, मग एवढा टाईम होणारच ना.
खरं तर हे चुकीचं आहे पण तरी वेळ लागतो तेवढा किंजूचं करा सगळं.
तर आता बघा Kinju झोपली या, त्याच्यामुळे सगळं घर शांत आहे या. म्हणून आम्ही आता दोघी पटकन जेवण बनवून घेतो, नाहीतर Kinju सारखी मधी मधी येते, मग आम्हाला वेळ होतो जेवण बनवायला.
काय करतोय?
तेल ना. आता मी फोडणी देते बघा चिकनला, म्हणजे मॅग्नेट करून ठेवलेलं मी चिकन. आता मी कालवण बनवते चिकनचं. काय गं मध्ये असतं तुझं?
अरे माझं आहे ना हे काम.
हे बघा, आता कांदा चांगला भाजलाय. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया हा मसाला सगळा. बघा, हा खडा मसाला, अद्रक लसूणची पेस्ट, हे सगळं मी एकत्रच वाटलंय टाकते ह्याच्यामध्ये.
ह्याचं उलटण कुठे गेलं ग मम्मी?
हे काय इथं आहे?
हेच आहे का?
तूच टाकते सगळं धुयाला लगेच लागतं का नंतर?
मला नाही आवडत मध्ये मध्ये.
नाही, मग परत लागतंच ना. आपण मस्त हा मसाला, हा हा काय छान सुगंध सुटलाय हे बघा. हा, आता याच्यामध्ये टाकूया आपण टोमॅटो. अजून मला भाकऱ्या बनवायच्या आहेत. आणि किती वाजले का आता? ऑलरेडी 11 वाजत आले, बहुतेक 12 वाजणार आहेत आज आम्हाला जेवायला.
चिकन शिजलंय.
हे असं चला, आता हा मसाला छान भाजून झालाय. आता हा कांदा खोबऱ्याचा मसाला टाकते मी ह्याच्यावर. आणि हा मी भाजून घेतलंय खोबरं, कांदा आणि कोथिंबीर याचं वाटण केलंय. सॉरी सॉरी, हे नाही टाकायचं आपल्याला अगोदर, असं होतं माझ्या लक्षात राहत नाही. आता हे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ना, ते आपण याच्यामध्ये टाकूया. आणि ह्या मसाल्यामध्ये हे चिकन आहे ना, मस्त 2 मिनिटं चांगलं परतून घेऊया. आणि तो मी चिकन मसाला आणलेला तो कुठे आहे ग सोनू? तो दे जरा मला. आणि हा कुकर मी मॉलमध्ये घेतलेला, कारण की असं थोडंसं कालवण बनवायचं असेल ना चिकनचा अर्धा किलो, त्याच्यासाठी. नाही तर माझ्याकडे एवढा मोठा कुकर आहे या 5 लिटरचा, हा 3 लिटरचा आहे. कारण की आम्ही तिघीच असतो ना, मग तिघी आम्ही किती खाणार ना, मग आपलं थोडंसं कालवण करायला लागतं मग तिघींसाठी. मस्त हा काय वास सुटलाय सगळे किचनमध्ये. आता ह्या मसाल्यामध्ये ना चांगला पण 5 मिनिटं तरी छान परतून घेऊया, म्हणजे त्याला पाणी सुटेल. आणि इकडे पाणी गरम करायला ठेवलंय बघा, आणि आपल्याला पाणी गरमच ओतायचं आहे.
हे बघा, हे कांदे आणि खोबऱ्याचं वाटण मी अगोदरच टाकलं आणि कॅमेरा चालू करायचंच विसरले. असंच होतं माझ्या ना, लक्षात राहत नाही. तर बघा, हे सगळंच वाटण मी याच्यामध्ये टाकते. क्या करे, ऐसा होता है, भूल जाती हूँ मैं. आणि असा हात भरलेला ना मला आवडतच नाही, मी लगेच धुते हात. आता हे खोबरं टाकलंय ना, हे छान हलवून घेऊया.
याच्यातच मी खोबरं टाकलंय. आता हे खोबरं आहे ना, चांगलं 2 मिनिट या मसाल्यामध्ये परतून घेते. क्या अरे, सब अकेले करना पड़ता है. चलो, करेंगे. पाणी ओतलं, आता ह्याला लावते मी झाकण.
तर रात्री आम्हाला 12:30 1 वाजले असेल जेवायला, त्यामुळं आम्ही काही शूट केलंच नाही आहे. मग आम्ही जेवलो आणि झोपलो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मेन.